कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. अहो, आमच्या कोकणातली माणसं आहेतच मुळात साधी भोळी. यांचं राहणीमान जसं साधं असतं ना, तसं आमच्या कोकणातल्या माणसांचं खाणं पिणंसुद्धा साधं असतं. आता हेच बघा ना, कोकणात मिळणारी पेज. दिसायला हा पदार्थ अतिशय साधा वाटतो. बरेच जण म्हणतात सुद्धा काय ती पेज प्यायची, पण ह्या पेजेमध्ये इतकी ताकद असते ना की तुम्हाला कितीही बरं वाटत नसेल, अशक्तपणा वाटत असेल, आणि आता तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे जेवावंसं तर अजिबात वाटत नाही, जेवण जराही जात नाही, फक्त पाणी प्यावंसं वाटतं. मग अशा वेळेस वाडगाभर पेजेचं पाणी प्यायल्यानंतर इतकं तरतरीत वाटतं ना, मस्त फ्रेश वाटायला लागतं. आमच्या कोकणात आजही सकाळच्या न्याहारीला एक भाकरी, वाडगाभर पेज आणि सोबत साधीशी भाजी किंवा लोणचं खाल्लं जातं. आणि ह्या एवढ्याशा न्याहारीवर आमचा कोकणातला शेतकरी, कोकणातली इतर माणसं दिवसभर अगदी मस्त कामं करत असतात. तर मुळात पेज म्हणजे काय असते, तर हे निव्वळ भाताचं पाणी असतं, तांदळाचं पाणी असतं, पण ह्यामध्ये इतकी प्रचंड शक्ती असते ना की आपल्या शरीरात जे डिहायड्रेशन झालेलं असतं, पाण्याची कमतरता झालेली असते, ती पूर्ण कमतरता ही पेज भरून काढते. म्हणून उगाचच म्हटलेलं नाही आहे आमच्या या पेजेला कोकणातलं सलाईन. एक वाडगाभर हे पेजेचं पाणी प्यायल्यानंतर तुमचा सगळा अशक्तपणा असा निघून जातो. तर आता मुळात ही पेज बनवायची कशी असते, यासाठी कोणत्या प्रकारचा तांदूळ लागतो हे जाणून घेऊया. तर भात असतं, म्हणजे जेव्हा कणसामध्ये दाणे असतात तांदळाचे, त्याला भात म्हटलं जातं. जेव्हा हे दाणे कणसातून बाहेर काढले जातात, त्यानंतर हे उकडले जातात. हे भात जे असतं ते उकडलं जातं आणि मग सुकवून त्याचा एक तांदूळ काढला जातो आणि तो तांदूळ, उकडा तांदूळ जो असतो तो ह्या पेजेला वापरला जातो. आता जर आपल्या रेग्युलर तांदळाची तुम्ही पेज प्याल तर ती तितकी चांगली लागणार नाही, पण ह्या उकड्या तांदळाची पेज अतिशय पौष्टिक होते, कारण रेग्युलर तांदळामध्ये स्टार्च असतो आणि स्टार्च आपण फेकून देतो, पण ह्या तांदळामध्ये काय असतं, स्टार्च जो असतो तो भात उकडल्यामुळे निघून गेलेला असतो, त्यामुळे हा निव्वळ तांदूळ असा शिल्लक राहतो आणि तो अगदी आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतो. तर आता ही मुळात पेज बनवायची कशी ते पटकन बघून घेऊया. अगदी सोपी असते पद्धत. ह्या पेजेसाठी आपल्याला फार काही लागत नाही, फार काही साहित्य नाही, फक्त तांदूळ लागतं, मीठ आणि पाणी. तर बघून घेऊया आपण ही पेज कशा प्रकारे बनवायची असते ती.
तर असे हे उकडे तांदूळ असतात. कणसामधून भाताचे दाणे वेगळे केले जातात, मग ते शिजवून चांगलं सुकवून मग त्यातला तांदूळ वेगळा केला जातो गिरणीवरून. आणि मग ह्या तांदळाला कीड लागू नये म्हणून पावडर लावलेली असते, म्हणून हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला. चांगला कोरडा सुकवून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये याचं रवाळ असं पावडर करून घ्यायची, रवाळ वाटायचे. बारीक केलेल्या तांदळाचा भात चांगला लागतो आणि पेजही चांगली होते, म्हणून किंचितसं आपण ह्याला रवाळ असे करून घेणार आहोत. त्यानंतर 2 चमचे तांदूळ घ्यायचा आहे, वाटलेला तांदूळ, त्यामध्ये टोपभर पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ. भात यामध्ये जास्ती नसेल तरी चालेल, ह्या पाण्यामध्येच आपल्याला चांगली शक्ती मिळते.
आता उकळल्यानंतर वरती थोडासा फेस येतो, तो काढून टाकायचा आणि मग खळखळ अशी ही पेज उकळवून घ्यायची. भात चांगला शिजवून घ्यायचा. आता बारीक केलेले तांदूळ आहेत, त्यामुळे भात अगदी 5 मिनिटात शिजतो आणि ह्या पेजेला खूप साहित्यही लागत नाही. मिठाचंच असं हे भाताचं पाणी असतं आणि ते शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि डिहायड्रेशन या तांदळाच्या पाण्यामुळे अगदी निघून जातं. वाडग्यामध्ये पेज घ्यायची, सोबत कुठलीही भाजी किंवा लोणचं घ्यायचं. मी टोमॅटोचा ठेचा घेतलेला आहे आणि मस्त मी एन्जॉय करणार आहे.
तर ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी ही पेज नक्की करून घ्या. जेव्हा कधी तुम्हाला बरं वाटत नसेल तर मोस्टली तापामध्ये आपल्याला खूप अशक्तपणा वाटतो, डिहायड्रेशन झालं की आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे डिहायड्रेशनचे प्रकार खूप असतात. पाण्यातलं शरीरातलं पाणी जे असतं ते कमी व्हायला लागतं आणि मग खूप आपल्याला असं थकल्यासारखं, गळल्यासारखं वाटतं. त्यावेळेस असे जर तुमच्याकडे उकडे तांदूळ असतील तर ह्याची पेज नक्की करून प्या. रेसिपी आमच्या कोकणातली कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हां, आता खूप उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे भरपूर पाणी प्या आणि स्वस्त राहा, मस्त राहा.